नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर.
तर व्हिडिओ हा बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार असं तीन दिवसाचा आहे. बुधवारी सकाळी सरकार दवाखान्यात मम्मीला दवाखान्याला घेऊन गेलतो, कारण डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर शेवटचं चेकिंगला घेऊन यायला सांगालतो. मग दवाखान्यात होतो तोपर्यंत आमच्या बहिणीचं फोन आलं, आज बुधवार बाजार आहे आणि मला आणायला ये. तिचं थोडं माळवं काय तर होतं वाटतं, त्यामुळे ती मला फोन केली आणि आणायला ये. मग काय जाऊन घेऊन आलो. मग
आज जेवायला भाकरी, अक्का मसूर, आमटी, दही. आज केळी बिळी काय नाही, सपल्यात सगळं.
दुपारी जेवण करून जरा दात दुखालतं म्हणून झोपलेलो. तोपर्यंत दोस्तानं फोन केला की जरा बैलाला पत्री मारला याला नालबंद आणि तू पण ये, बैल जरा वांडा आहे, धरा लागते. मग काय गेलो की आणि घराजवळ आलो तोपर्यंत बघा हे वारी चाललेलं. आता हा व्हिडिओ गुरुवारचा आहे. गुरुवारी सकाळी चकोती डेंटल्स जयसिंगपूर इथं दाखवायला गेलतो, कारण दात लय दुखालतं, सहन करायच्या पलीकडे झालतं. मग त्यानंतर दाखवून आलो, त्यांनी दात काढायला पाहिजे म्हणून सांगितलं. मग मी एक गिवेवे देणार आहे, त्याचं गिफ्ट आणण्यासाठी आमच्या मित्राच्या दुकानात गेलतो. तिथून गिफ्ट पॅकिंग करून घेतलो आणि घरी आलो, कारण आता त्याचं विनर तर मला काढायचं होतं.
मी परवा इन्स्टाला आणि यूट्यूबला एक व्हिडिओ टाकलेलो की आपण ज्या दुकानात जातो आणि तिथं पैसे देतो खरं काहीच घेऊन येत नाही. त्या व्हिडिओवर कमेंट लई आल्यात, तर मी त्यांना त्या व्हिडिओवर कमेंट केल्याबद्दल मी एक छोटंसं गिफ्ट, एक गिवअवे देणार आहे. तर त्याचा आज विनर काढणार आहे मी, कंटिन्यू राहा, विनर काढणार आहे.
मग काय गिफ्ट द्यायचं आहे म्हणल्यावर स आता चिठ्ठीप्रमाणे गिफ्ट करणार आहे. मग सगळ्यांचं नावं असं लिहून घेतलो, कोणाचं कमेंट कुठनं आले. मग त्यानंतर आम्ही असं एक चिठ्ठी काढून गिवेवे दिलं.
हां घे. परवा मी व्हिडिओ टाकलेलो, त्याचा आज गिवेवे होणार आहे. तर आज बघूया, चिठ्ठीद्वारे मी त्या लकी विनरचं नाव काढणार आहे आज. तर चिठ्ठी टाकलेला आहे इथं आणि एक चिठ्ठी हुडकून काढणार आहे करण. बघूया कोणाचं नाव येते, कोण आहे ते लकी भाग्यवान विजेता. तर भाग्यवानाचं नाव आलेलं आहे धनुज रेसिपी अँड व्लॉग. इन्स्टावरनं हे कमेंट आलं होतं, हे कमेंटची आज निवड झाल्या Dhanuj vlog recipe and vlog. तर ह्यांना आपण आता कॉन्टॅक्ट करायचं नियोजन करूया आणि त्यांच्यापर्यंत गिफ्ट पोचूया. धन्यवाद.